हॅलो फ्रेंड्स, मी परीची मम्मा. तरी बघा, मी आज बनवणार आहे झणझणीत पिठलं. तर मी अगोदर घेतली कोथिंबीर, मग घेतल्या लसूण पाकळ्या, मग घेतली मिरची, आपल्या आवडीनुसार घ्यायची मिरची. मग ह्यात घातलं जिरं आणि मीठ, ते एकत्रितपणे वाटून घ्यायचं बारीक आणि ह्याची पेस्ट बनवून घ्यायची पाणी न घालता. आणि पिठलं कोणाकोणाला आवडतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तर खूप आवडतं घरामध्ये सगळ्यांना. मग एक कढई घेतलं, ह्यामध्ये आवडीनुसार तेल घातलं, मग मोहरी घातली आणि मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर मग कढीपत्ता घातला, मग मग लसूण घातला ठेचलेला. मग त्यानंतर भरपूर सारा कांदा घालायचा पिठल्यामध्ये. मग ह्याच्यामुळे पिठलं खूप छान होतं. आणि कांदा भाजेपर्यंत एक साईडला जे बेसन पीठ आहे ते ताटामध्ये पाणी घालून पातळ करून घ्यायचं. ते मी दाखवायला विसरले. ते एक साईडला बनवून ठेवायचं ते. आणि मग ती वाटलेली पेस्ट घालायची, हिरवी मिरची, लसणाची, हळद घालायची आणि हे एकसारखं हलवून घ्यायचं. थोडासा कांदा ब्राऊन होईपर्यंत हे हे म्हणजे परतत राहायचं 1 ते 1.5 मिनटं. आणि मग असं त्याला तेल सुटायला लागलं आणि असं वाटलं की हे झालं, कांदा भाजलाय, की मग ते घोळवून घेतलेलं पीठ होतं पाण्यामध्ये, हे घालायचं कढईमध्ये. मी सांगितलं ना तुम्हाला की मी ते दाखवायला विसरले. तो शॉट अचानक माझ्याकडून कट झाला, मला समजलं नाही. आणि मग 5 ते 10 मिनटं थोडीशी उकळी येऊ द्यायची. मग झालं झणझणीत पिठलं तयार.